बोला दुर्गा माता की जय. श्रद्धाळू भाविक हो, पहिल्या भागात आपण पाहिले की नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गादेवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपात तिची पूजा केली जाते. त्यापैकी पहिल्या पाच रूपांची आणि पाच रंगांची माहिती आपण पाहिली. आता दुसऱ्या भागात आपण देवीच्या उर्वरित रूपांची माहिती घेऊ. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा देवीचे सहावे रूप म्हणजे कात्यायनी. महर्षी कात्यायन यांच्या तपस्येमुळे प्रसन्न होऊन आदिशक्तीने त्यांच्या घरी कन्या म्हणून जन्म घेतला, म्हणून तिच्या या रूपाला कात्यायनी असे म्हणतात. महिषासुराशी युद्ध करताना एकदा तिने हे रूप घेतले. चार हात असलेल्या देवीच्या या रूपात तिच्या वरच्या हातात अभय मुद्रा तर डाव्या हातात वरद मुद्रा असते आणि खालच्या उजव्या हातात तलवार तर डाव्या हातात पुष्पकमळ असते. आणि यंदाचा सहाव्या दिवशीचा रंग आहे राखाडी, संतुलन आणि संयमाचे प्रतीक. नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गा देवीचे सातवे रूप म्हणजे कालरात्री. जेव्हा शुंभ आणि निशुंभ नावाचे राक्षस प्रचंड शक्तिशाली झाले आणि त्यांनी देवतांना स्वर्गातून बाहेर काढले, तेव्हा राक्षसांच्या संहारासाठी देवीने कालरात्री हे भयंकर रूप धारण केले. विस्कटलेले केस, डोळ्यातून आणि तोंडातून निघणाऱ्या ज्वाला, रंग काळा गडद, हे रूप दुर्गा देवीचे सातवे आणि सर्वात उग्र रूप. हे रूप पाहून दुष्ट घाबरले. या रूपात देवी दुष्टांचा नाश करते पण भक्तांचे रक्षण करते. देवीच्या या रूपात तिचा एक हात वरदान देतो आणि दुसरा भय दूर करतो. आणि यंदाचा सातव्या दिवशीचा रंग आहे नारिंगी, ऊर्जा आणि उत्साहाचे प्रतीक. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा देवीचे आठवे रूप म्हणजे महागौरी. या रूपातील देवी पार्वतीने कठोर तपस्या केल्यामुळे तिचा रंग काळा झाला होता. जेव्हा शिवाने गंगा जलाने तिचा अभिषेक केला तेव्हा ती पुन्हा गौरवर्णी अर्थात गोरी झाली, म्हणून तिच्या या रूपाला महागौरी असे म्हणतात. चार हात असलेल्या देवीच्या या रूपात तिचे वाहन वृषभ अर्थात बैल असून तिच्या एका हातात डमरू तर दुसऱ्या हातात त्रिशूळ असते आणि बाकीच्या दोन हातात अभय मुद्रा व वरद मुद्रा असते. आणि यंदाचा आठव्या दिवशीचा रंग आहे मोरपंखी, सौंदर्य आणि ताजेपणाचे प्रतीक. नवरात्रीच्या नवव्या दिवशी दुर्गा देवीचे नववे रूप म्हणजेच सिद्धिदात्री. तर मंडळी, सिद्धिदात्री हे देवीचे नववे आणि अंतिम रूप आहे. या रूपात देवीने देवतांना आणि ऋषींना अनेक सिद्धी व शक्ती दिल्या. भगवान शंकरांनी देखील तिच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त केल्या होत्या, म्हणूनच त्यांना अर्धनारी नटेश्वर असे म्हणतात. सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती आणि दात्री म्हणजे देणारी.
देवीच्या या रूपात ती कमळावर बसलेली भक्तांना मोक्ष प्रदान करते. आणि यंदाचा नवव्या दिवशीचा रंग आहे गुलाबी, प्रेम आणि सौम्यतेचे प्रतीक. तर मंडळी, आपल्याला एक प्रश्न मात्र कायम पडत असतो की नवरात्रीचे नऊ रंग दरवर्षी थोडे बदलतात आणि त्यांचा क्रमही बदलतो. तर यामागे धार्मिक व ज्योतिषशास्त्रीय कारणं आहेत. नवरात्रीचे नऊ रंग ठरवताना वार म्हणजेच आठवड्याचा विशिष्ट दिवस आणि ग्रह यांचा आधार घेतला जातो. नवरात्रीची सुरुवात कोणत्या दिवशी होते, उदाहरणार्थ सोमवार, मंगळवार इत्यादी, यावर प्रत्येक दिवसाचा रंग ठरतो. उदाहरणच द्यायचे झाले तर नवरात्रीचा पहिला दिवस सोमवार असेल तर त्याचा रंग वेगळा असेल, पण जर पहिला दिवस गुरुवारी आला तर तो रंग वेगळा ठरतो. बरं, मग हेच रंग दरवर्षी एकाच क्रमाने येत नाहीत, तो क्रम का बदलतो? कारण प्रत्येक वर्षी नवरात्रीची सुरुवात म्हणजेच प्रतिपदा तिथी ही वेगवेगळ्या वाराला होत असते. वार अधिक ग्रह अधिक प्रतिपदा तिथी यांच्या गणनेनुसार पहिल्या दिवसाचा रंग बदलतो आणि पहिल्या दिवसाचा रंग बदलला की उर्वरित आठ दिवसांचे रंग सुद्धा आपोआप वेगळ्या क्रमाने ठरतात. साधं उदाहरण, समजा एका वर्षी प्रतिपदा रविवारी आली तर पहिला रंग निळा असेल, पण पुढच्या वर्षी प्रतिपदा सोमवार आली तर पहिला रंग पिवळा असेल आणि त्यापुढील रंगसंगतीचा संपूर्ण क्रम बदललेला दिसेल. थोडक्यात काय, तर नवरात्रीचे रंग हे ग्रह आणि वारानुसार ठरतात आणि त्यांचा क्रम प्रतिपदेच्या तिथीवर ठरतो. म्हणून तर दरवर्षी नवदुर्गेचे नऊ रंग वेगवेगळे असतात. भक्त हो, खरं तर नवरात्रीचा रंगांचा क्रम ठरवणारी एकच परंपरा नाही. काही वेळेला पंचांग, वेगवेगळ्या मंदिरांच्या वेगवेगळ्या परंपरा, देवतांच्या विशिष्ट कथा किंवा स्थानिक रूढी परंपरांप्रमाणे रंग ठरवले जातात. त्यामुळेच एखाद्या वाराला मागच्या वर्षी रंग वेगळा होता आणि या वर्षी वेगळाच राहतो. तर मंडळी, आमची ही पौराणिक माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. बोला दुर्गा माता की जय.